नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांची दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल शिवसेना युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते तथा समस्त गावकरी मंडळी बुलढाणा मतदारसंघातील तरोडा येथे भव्य नागरिक सत्कार सोहळा तसेच लाडू तुला आयोजित करण्यात आला आणि यावेळी महिलांनी त्यांचे औक्षण करून आमदार संजय गायकवाड यांच्या गावामध्ये ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढत स्वागत करण्यात आले. तर जेसीबीमधून आमदार संजय गायकवाड यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आली आणि यावेळी तरोडा गावातील शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाखाप्रमुख, उपशाखाप्रमुख, माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.